प्लॅनिंग आहे आपली मागे पुढे.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आलो आहे आपण शिरसोलीला. रवींद्र बँड शिरसोदा गाडी आलेली आहे. आज काहीतरी काम बाकी त्यांचं, साई बँडचं काम चालू आहे मध्ये. आणि श्रीकृष्णाची गाडी ही राधेकृष्ण बँडची गाडी काही दिसत नाही इथे, कुठे गोडाऊनला लावली असेल त्यांनी. यांचं काम दाखवू आपण तुम्हाला काय चालू आहे, चला. मित्रांनो, आज शिरसोलीला रवींद्र बँड शिरसोदा बऱ्हाणपूरची गाडी आलेली आहे. काही काम आहे त्यांचं, त्यांचंच काम चालू आहे अजून. आणि साई बँडचं भरपूर काम झालं आहे आता. नावाचा पत्रा पण लावला गेला आहे साईडचा आणि स्टीलचं पण काम झालं आहे भरपूर. चला दाखवतो पुढे. भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो इकडे. पूर्ण गाडी झाकली बघा तुम्ही, पूर्ण गाडी झाकली मित्रांनो पाऊस चालू आहे म्हणून. म्हणजे आधी ओपन होती गाडी पूर्ण, पण आता पाऊस चालू झाला म्हणून झाकावी लागली. श्रीकृष्णा बँडचं जनरेटर पण आलंय मित्रांनो, गाडीत ठेवलं बा, झाकलंय ते पावसामुळे. ते पण 125 KB मित्रांनो, अशोक लेलँड. अजून जनरेटर ठेवायचं बाकी आहे गाडीमध्ये साई बँडचं.
अरविंद काकांची कामं चालू आहे मध्ये, गाडीचे काहीतरी पत्रे कटिंग करताय ते. बघून घ्या मित्रांनो, डिझाईन किती भारी बनवलेली आहे. हे स्टील आहे ना श्रीकृष्ण बँडचं आहे, ते आपल्या गाडीत बनवलं आहे. अजून डिझाईन बनायची बाकी आहे, भरपूर भारी डिझाईन आहे मित्रांनो, पण बनल्यावरच समजेल ते कसं आहे. काही सिस्टम असे त्या गाडीमध्ये की अजून मला पण सांगितलं नाही काकांनी, डायरेक्ट गाडी बनल्यावर सांगणार आहे ते कसं आहे काय आहे. कारण की कसं मी सांगेल पण मग अजून कॉपी होऊन जाईल त्याची भरपूर ठिकाणी. त्याच्यामुळे काका बोलले मला की मी जेव्हा पूर्ण गाडीचे एकदम सेटअप रेडी होईल तेव्हा दाखवेल म्हणून. हे बघा मित्रांनो, ही आपली रवींद्र बँड शिरसोदा यांची गाडी. हे दादा मालक आहेत त्याचे. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवून देईल, कोणाला ऑर्डर करायची असल्यास दादाशी संपर्क करू शकता तुम्ही. एक नंबर गाडी मित्रांनो, खूप छान आहे गाडी दिसायला. रवींद्र बँडचे मालक आहेत मित्रांनो हे. तुषार दादा आपले साई बँडचे कार्यकर्ते आहेत ते पण. मित्रांनो, आपला साई बँड म्हसावद मोहन काका यांचं दरवर्षी नवीन नवीन सेटअप असतो, दरवर्षी गाडी बदलवतात ते, दरवर्षी नवीन साऊंड लावता गाडीला. यावर्षी पण त्यांनी भारत बेंज न्यू आणली 1214 आणि साऊंड पण नवीन बुक केला आहे सर्व. अजून गाडीचं काम पूर्ण नाही झालं आहे, म्हणजे पूर्ण जेव्हा गाडीचं काम पूर्ण होईल एकदम म्हणजे 90% झालेलं असेल तेव्हा साऊंड आणून आपलं कॅबिनेट फिटिंग करायचं आहे इथे गाडीला आणि मग साऊंड लावायला जाईल गाडी. तर मित्रांनो, आता आपली गाडी बाहेर काढणार आहे साहेबांची आणि राहुल दादांची गाडीमध्ये लावणार आहे श्रीकृष्णा बँडची. हे आपले मित्र आहे दादा, यांचा माऊली बँड आहे, यांचा पण नंबर देऊन देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये. इथल्या शिरसोलीची गाडी त्यांची पण गणपतीसाठी बँड लागला कोणाला तर त्यांचा नंबर देऊन देईल मी, बुकिंग करून घ्याल.
आता 2-4 दिवसाला जाईन गाडी अमळनेरला.
साऊंड. तर मित्रांनो, आता हे दादांचं काम झालंय रवींद्र बँडचं, तर दादांची गाडी जाणार आहे आणि राहुल दादा येत आहे आपले श्रीकृष्ण बँडवाले, त्यांची गाडीमध्ये लागणार आहे. आपली साई बँडची पण बाहेर लावायची आता, ते दाखवतो तुम्हाला पुढे. दादांनी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनला टाकला आहे, कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर दादांना संपर्क करू शकता तुम्ही. मित्रांनो, रवींद्र बँड शिरसोदा यांची गाडी 18 वेस आहे, फुल हायड्रॉलिक सिस्टम आहे आणि 26 RP आहे. एकदम भारी साऊंड आहे मित्रांनो. जर कोणाला ऑर्डर करायची असली गणपतीसाठी तर तुम्ही बिंदास ऑर्डर करू शकता, नो प्रॉब्लेम मित्रांनो. एकदम भारी बँड आहे, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनला टाकला आहे मी. मित्रांनो, ही साहेब गाडी खूप युनिक बनवणार आहे यावर्षी, पण डोकं चालत नाहीये. त्यांनी अशा अशा ठिकाणी काय काय लावून ठेवलंय काही समजत नाहीये. पूर्ण बनल्यावरच समजेल आता आपल्याला काय आहे. राहुल दादांची गाडी पण एकदम मस्त आहे, तिचं पण पूर्ण काम झाल्यावर समजेल आपल्याला काय बनवलंय काय नाही. एकदम नंबर गाडी म्हणजे एक नंबर सिस्टम लावणार आहे. साऊंड पण एकदम छान लावणार आहे मित्रांनो. दिसायला पण किती छान दिसते मित्रांनो गाडी, पाहतो मी. यांची गाडी जाते मित्रांनो, आता पॅकिंग करताय, त्यांना बऱ्हाणपूरला जायचंय. पाणी चालू आहे मित्रांनो इकडे भरपूर जोरात.
टीप द्या पाहुणे.
आमचे ओम दादा. गेली मित्रांनो ही गाडी रवींद्र बँड शिरसोदा. मोहन काका स्वतः मदत करताना, गाडीचं काम करताना.
त्या भाऊला मदत करू लागते मोहन काका. तर मित्रांनो, आपली साई बँडची गाडी ही 24 बेसची गाडी राहणार आहे आणि 30+ शार्पी राहणार आहे. म्हणजे 30पेक्षा भरपूर जास्त आहे, 40 असू शकतात. तर आपल्याला अजून माहीत नाही, काका 30 बोललेले आहेत, 30पेक्षा जास्त. आणि साऊंड पण एक नंबरला आणला आहे मित्रांनो, त्यांनी बाहेरून साऊंड मागवला आहे आणि कॅबिनेट पण एकदम म्हणजे कंपनीच्या मागवलेले आहेत. तर त्यांनी ते काही नाव वगैरे सांगितलं नाही आहे. भरपूर गोष्टी अशा आहेत की ते बोलले की सांगायचं नाही, जो असं डायरेक्ट ओपनिंगला कळवू आपण लोकांना. तर त्यामुळे जितकं ते सांगतील तितकंच आपण पण तुम्हाला सांगू. नंतर ते बोलायला नको की आपण काही जास्त सांगितलं, त्याच्यामुळे कॉपी झाली बा तुमची. राहुल दादा आले श्रीकृष्ण बँडवाले, त्यांची गाडी मित्रांनो ही 6055 अर्टिगा. मित्रांनो, जितकी अपडेट झालेली तितकी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांची गाडी किती अपडेट केली गेलेली बुवा. अजून भरपूर गाडी येतील मित्रांनो इथे. साईराज बँड जडके, साजन बँड जडके, अजून मोर्या बँड गिरण आणि अजून भरपूर 2-4 प्रकारच्या गाड्या बाकी इथे येण्याच्या. त्यांचा पण व्लॉग बनवून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, इकडे पाऊस भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे जितका ब्लॉग बनवता आला तितकं बनवून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, नवीन असेल तर सपोर्ट करा मित्रांनो थोडा. आपलं पण चॅनल नवीन आहे. आपलं जे आधीचं जुनं चॅनल होतं मित्रांनो Artist Vaibhav म्हणून, त्याला काही प्रॉब्लेम आल्यामुळे ते 2021मध्येच बंद झालं आहे. तर आता आपण हे नवीन स्टार्ट केलं आहे, तर थोडा सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट खूप मोलाचा ठरेल माझ्यासाठी. इथे डबल बेस येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता अरविंद काका गाडीत चढले, काहीतरी लायनरी लावायचं आहे, त्याच्यामुळे काही सेटिंग करता येते गाडीची. आता मिडच्या कॅबिनेट असतात ना, त्यांचं काहीतरी लावणार आहे तिथे. तर त्याचं सिस्टम कसं बनवता येते चालू आहे त्यांचं. श्रीलक्ष्मी बँड बांबरूडचे संचालक पण आलेले आहेत मित्रांनो. त्यांचा पण नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल तुम्हाला. गणपतीमध्ये बँड लागल्यास त्यांना संपर्क करू शकता तुम्ही. राहुल दादा पण आहे, मोहन काका पण आलेले आहेत तिथे. अरविंद काकांचं काम चालू आहे इथे. साई बँड म्हसावदची गाडी बाहेर येते.
मोहन काका गाडी बाहेर काढताय. मित्रांनो, काकांचं वर्कशॉप रस्त्यावर हायवेवर असल्यामुळे ते भरपूर ट्रॅफिक होऊन जाते, गाड्या बाहेर काढायला भरपूर अडचण होते. पहा, साई बँडची गाडी काढली गेली मित्रांनो बाहेर. आता राहुल दादांची गाडी लागते श्रीकृष्णा बँडची मध्ये. मित्रांनो, त्या साईडला जावं लागेल आपल्याला, ट्रॅफिक भरपूर आहे इथे. राहुल दादा उभे, लक्ष्मी बँडचे संचालक पण आहे मित्रांनो बांबरूडचे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला साई बँडचा लुक नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून भरपूर काम बाकी आहे, तरी पण बघा किती छान दिसते गाडी, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण राहुल दादांशी थोडं बोलणं करून घेऊ, त्यांच्या गाडीचं काय आहे, कसं सिस्टम वगैरे. तर आपल्याला त्या साईडला जावं लागेल. ट्रॅफिक भरपूर आहे मित्रांनो इथे. काका, मित्रांनो, राहुल दादा दोन शब्द सांगणार आहे आपल्याला. दादा, आपल्या गाडीला किती बेस आहेत?
20 बेस आहेत, 20.
मित्रांनो, 20 बेस आहेत आपल्या गाडीला. आणि शार्प किती दादा?
40 RP आहे.
मित्रांनो, 40 RP आणि 20 बेस, खूप मोठा दणकावणार आहे यावेळेस गणपतीमध्ये. तर नक्की तुम्ही पण या गणपतीमध्ये आपलं श्रीकृष्ण बँड बघायला. मित्रांनो, आपण आताच राहुल दादांशी बोललोय. दादांनी सांगितलं आपल्याला 40 RP आणि 20 बेस राहणार आहे गाडीला. आणि मित्रांनो, ही गाडी खूप युनिक राहणार आहे राहुल दादांची, तिचं पण सिस्टम वेगळं राहणार आहे भरपूर. तर त्यांच्या गाडीचं काम चालू होते, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो मी आता. मित्रांनो, राहुल दादांच्या आताच आपलं बोलणं झालं आहे. तर मला माहीत नव्हतं मित्रांनो ते जनरेटर 82 kVचं आहे. मी चुकून तुम्हाला 125 सांगितलं, पण आता राहुल दादांकडून कन्फर्म केलं तर ते 82.5 kVचं जनरेटर आहे मित्रांनो त्यांच्या गाडीमध्ये, अशोक लेलँडचं. तर मित्रांनो, दादांची गाडी आली आता मध्ये आणि तिथं साफसफाई करताय, तिचं काम चालू होतं आहे आता.
दोन्ही टॉपच्या बँडचे मालक बसलेले आहेत आपल्यासोबत आज, श्रीकृष्ण बँड अमळनेर आणि साई बँड म्हसावद. मोहन काका आणि राहुल दादा सख्खे चुलत मावस भाऊ लागतात मित्रांनो. दोन्हींनी एकदम म्हणजे मार्केट जाम करून ठेवलेलं आहे आपलं बँड लाईनमध्ये. मित्रांनो, यावेळेस दोन्हीच्या गाड्यांचा एकदम मोठा दणका राहणार आहे. तुम्ही बघून घ्याल, यावेळेस गणपतीमध्ये एक नंबर राडा होणार आहे मित्रांनो डायरेक्ट आता. मित्रांनो, अरविंद काकांकडचे मेन कार्यकर्ते रवी दादा गाडीचं काही काम करताय. मोहन काका आणि श्रीकृष्ण बँडचे संचालक राहुल दादा डिस्कशन चालू त्यांच्यामध्ये, बोलणं चालू त्यांच्यामध्ये गाडीचे विषय काय कसं आहे. मित्रांनो, त्यांनी साई बँड आणि श्रीकृष्ण बँडला एकदम ब्रँड बनवून ठेवला आहे मार्केटमध्ये. आणि विशेष म्हणजे दोन्हींच्या गाड्या एकच ठिकाणी बनतात दरवर्षी आणि बनवणारे पण अरविंद काकाच असतात, त्याच्यामुळे ना टॉपला जाण्याचा विषयच येत नाही. आजचा ब्लॉग एवढाच, बाकी आपण पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करू. चला बाय.